तरी पण बुवा काय म्हणता, राणी साहेब, राणी साहेब, या अशा बुवा शक्तितुरा आणि नमन काही वेगळा नाही, वेगळाच आहे, पण सख्या बहिणी आहे. नमन करणारा शक्तितुरा करतो, शक्तितुरा करणारा नमन करतो, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त असा भेद नाही आहे. तर जरा कुठे इकडं तुमच्या लंगोटीपेक्षा हे जर आलं तर वाईट नाही. कुठे गेली माझी जोशी वहिनी? माझी कोटातून स्वार करून आलेली आहे, आज माझा लंगोट बघण्यासाठी आलेली आहे. पण मी त्याला सांगितलंय, हे कोटातले जोशी वहिनी, जर आमचा लंगोट बघत असेल तर इथून सरळ खोपीकडे यावे, आम्ही तिथे तयार आहोत. माझं लगेच नमन घुसतं, करू काय? नको, हे तबला वाजला ना, वाजव रे वाजव, त्या बरं बघू. ये दोष वहिनी, <laughs> हे कोटातल्या दोष वहिनी, जर आमची तुम्हाला लंगोट बघायची असेल, कडे कडेने कडे कडेने खोपीकडे यावे, आम्ही तयार आहोत, यावे यावे. ये दोष वहिनी. <laughs> मला हे लय भारी वाटत. बरं सांगा मला, एकदा सांगा वे पोरेनो पोरेनो, ते ह्याच्यात वाईट काय हो? याच्यातून शक्तितुऱ्याची वाईट काय सांगा? कमरेखालचं काय बोललो? माझ्या आया बहिणी समोर आहेत, त्यांना वाईट वाटेल, त्यांना कुठे मान खाली झाला असं काय बोललो? फिर ये जोशी वहिनी को तकलीफ काय को होता है? You want to see my langot? Every time you are asking to langot, bloody bastard, you know. तर once more वाजव, मला लय आवडतं. हे कोटातल्या दोनशे वहिनी, जर तुम्हाला आमची लंगोट बघायची असेल तर या खोपीकडे सरळ सरळ चालत यावे, आम्ही तिकडे तयार आहोत, आम्ही तुम्हाला आमची लंगोट दाखवू शकतो. हे दोष वहिनी. शायरी घ्याव, शायरी घेतो. अरे चिऱ्याचं किती बी बांधलो वाण, हा आपलं असंच असतं. अरे चिऱ्याचं किती बी बांधलो वाण, तर खरी मजा त्या गडग्यात आहे. आणि लंगोटीत अडकलेली जोशी वहिनी अजून वाडग्यात आहे. इसको बोलते vikaslambore. ए वहिने, ए वहिने, आज म्हणून तुझी खिरापत आहे. शा खिरापत कशी? तुम्हाला एकेरी एकेरी उल्लेख नाही, तुमच्या आई बहिणीपर्यंत जाणार नाही. माझ्या समोर आई बहिणी बसले, त्यांची मान खाली जाईल असा एकही शब्द नाही, कमरे खालचा एकही शब्द नाही. आणि तरी म्हणू कुस्करून कुस्करून कुपटीन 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 हिसकाला. हा तर म्हणतात काला गवळणीचा भाग. क्या बोला भाई, वापस बोलो. जल्दी निकलना है भाई, पनवेल निकलना है. हा? तर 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 म्हणतात कालाय काळाय. तर माझी जोशी वहिनीले पांढरी पटपटीत आहे. सूर्यास म्हणते उगवू नको आणि चंद्रास म्हणते मावलू नको. एवढी माझी पिठासारखी पांढरी फटफटीत bye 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 bye. तर कुठल्या बाजूला आहे तर जोशी बाई? अरे hello, Namaste Namaste boss, welcome to India. Welcome to India. You are from? You are from?
From Russia.
Oh, Austria?
Russia.
Russia. Okay, Namaste. Most welcome. Vladimir Putin को सलाम बोलना हमारा. You want to say something? Yeah, please.
Bova Bari Petwa. Turi Vale. Bauri Beri Petwa.
Please click the photo with Russian ma'am. India and Russia.
Jai Hind. Jai Hind.
जय हिंद. तर मंडळी, या ठिकाणी जर माझं कोकण, माझी परशुरामाची भूमी एवढी पवित्र, 2 मिनिटं, ओ ओ बुवा, सारखं सारखं काय पेटवायचं? हे नभांगण, हे युनिवर्स, त्याच्यामध्ये सूर्यमंडळ आहे. या सूर्यमंडळावरती 9 ग्रह आहेत आणि त्या नवग्रहापैकी एक पृथ्वी आहे आणि त्या पृथ्वीवरती 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. दादा, जरा यांना शांत करा प्लीज. दोन दोन मिनिटं आहे, काही गोष्टी महत्वाच्या आहेत त्या बोलल्या. 29% जमीन आहे, 71% पाणी आहे आणि त्या 29% जमिनीवरती 7 खंड आहेत, त्याच्यातील एक आशिया. आणि या आशियामध्ये किंवा ह्या जगामध्ये 200च्या आसपास देश आहेत, आमच्या आशियामध्ये 48 आहेत आणि त्याच्यापैकी आमचा हिंदुस्थान ज्याच्यामध्ये 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत आणि त्याच्यापैकी आमचं महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि आमचा हा कोकण प्रांत आणि एकमेव असा प्रांत आहे जिथे कलगीतुरा नांदला जातो. या कलगीतुऱ्यामध्ये गायन, वाचन, नृत्य आणि वादन ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचं एक्सप्लोरिंग आणि त्याचं एक्सपोज करण्यासाठी जर आमचे परदेशी नागरिक जर येत असतील तर आपण त्यांची सन्मान करायला हवा, त्यांचा मान ठेवायला हवा. कृपया आपल्या या पाहुण्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
तर आपण भान ठेवलं पाहिजे, दिलं पाहिजे की आपण हे युट्यूबला जाणार आहे. युट्यूबचा मालक कोण? अमेरिकन. जर तिकडे USA मध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी जर चुकीच्या तिकडच्या माणसाने बघितल्या, कोणता आघात पडेल? म्हणून एकच आमचं कलगी आणि तुरे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की वाईट ते नको, आमच्या कोकणातून वाईट गेलेली गोष्ट नको असे बोलू.